येथील सिल्लोड तालुक्यातील सर्व महाराष्ट्रवासियांना एकच विनंती करेल
खड़े हैं और हमारे साथ DIPAK केदार साहब है. उन्होंने अभी अभी मंगेश साबळे सरपंच उनके उपोषण को बैठे, उनसे मुलाकात की.
की आता आता एक व्हायचा टाइम आलेला आहे.
सब क्या परिस्थिति है?
आता एक व्हायचा टाइम आलेला आहे.
तब्येत खराब आहे
मंगेश दादांना सर्वांनी अगदी राज्याच्या कानाकोपऱ्यामधनं पाठिंबा द्यायला या सिल्लोड सिल्लोडमध्ये यायला यायला पाहिजे असं आम्ही.
और तब्येत त्यांची त्यांना बंद करायला मराठीत काही नाही. मंगेश साबळे यांनी संपूर्ण शेतकऱ्याच्या वतीने एक राज्यव्यापी आंदोलन सिल्लोडमधून छेडलेलं आहे. अतिवृष्टीमुळे पूर्ण शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. जवळपास पासष्ट लाख एकर जमीन शेती उद्ध्वस्त झालेली आहे. त्याच्यामुळे ही महाराष्ट्राची नाही तर ही राष्ट्रीय आपत्ती अशी असणारी स्थिती आहे. पण दुर्दैवाने नाकातून रक्त येत आहे, उपोषणकर्त्याचे जीवाला धोका निर्माण झाला आहे आणि तरी सुद्धा आमचे जिल्हाधिकारी, कलेक्टर किंवा इथले तहसीलदार त्यांना भेटायला आले नाही. हे फार गंभीर आहे. आम्ही माहिती घेतली तर जिल्हाधिकारी सुट्टीला टाकून गेलेत. हे सुट्टीचे दिवस आहेत, हे सुट्टीचे दिवस आहेत का कलेक्टरचे? हे आम्ही आव्हान करतोय त्यांना की तुम्ही सुट्टी टाकून गेलात. अतिवृष्टी आहे, आपत्ती आहे, लोक वाहून गेले, त्यांचा आढावा आहे, त्यांना मदत आहे, हे सगळं सोडून तुम्ही सुट्टीवर जाता. मी या माध्यमातून मागणी करतोय की कलेक्टरांची कायमस्वरूपी सुट्टी झाली पाहिजे. या काळामध्ये सुट्टी घेतली कसं काय? आज आंदोलक तडफडतोय, त्याला भेटायला इथले आमदार आले नाही, पालकमंत्री आले नाही, खासदार आले नाही. ही काय अवस्था आहे? मुख्यमंत्री बोलायला तयार नाही आणि तुम्ही तिकडे आज अमित शहाच्या नेतृत्वात शेतकरी मेळावा घेताय.
जे जे मान्यवर भेटायला आलेले आहेत त्यांनी भेटून आणि लगेच दुसऱ्यांना जागा द्या,
म्हणजे तुमच्याकडं कबुतरासाठी बोलायला वेळ आहे, त्या ठिकाणी हत्तीसाठी वेळ आहे, गायांसाठी वेळ आहे, पण माणूस मरायला लागला त्याच्यासाठी वेळ नाही.
कारण अवघ्या जिल्ह्याहून आपल्याकडे लोक येत आहेत.
त्याच्यामुळे हे गंभीर आहे. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, पन्नास हजार रुपये त्याला मदत हेक्टरी मिळाली पाहिजे, भूमिहीन मजुरांना पन्नास हजार मिळाले पाहिजे. त्याच्या गावात जर पूर आला असेल तर उंबरा सरसकट त्याला मदत तहसीलदारनी केली पाहिजे. त्याच्यात कोणतंही कॉम्प्रोमाइज करू नये आणि म्हणून हे उपोषण महत्वाचं आहे, राज्यव्यापी उपोषण आहे. आज मी त्यांना पाठिंबा दिलाय आणि त्यांनी असणाऱ्या रस्त्यावरच्या लढ्यासाठी स्वतःला सांभाळावं असं सुद्धा मी त्यांना आव्हान केलंय. राज्य सरकार आमची दखल घेणार नाही, लढणारे त्यांना मारायचेत, पण एक लक्षात ठेवा, जर लढणारे मरायला लागले तर जेनजी इथं महाराष्ट्रात घडल्याशिवाय राहणार नाही. कारण शेतकऱ्यांचा अंत बघू नका. तुम्ही शेतकरी उद्ध्वस्त झाल्यावर जर मदत करत नसाल, त्याला आधार देत नसाल, त्याच्यावर बहिष्कार टाकत असाल, आंदोलनावर बहिष्कार टाकत असाल तर या ठिकाणी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा सुद्धा आजच्या या माध्यमातून मी देतोय आणि म्हणून शेतकऱ्यांच्या या आंदोलनाला मी पाठिंबा दिलाय आणि आज असणारा आम्ही त्यांचा मंगेश साबळेंना वाचवण्याचा हा लढा आज तीव्र करतोय. शेतकऱ्यांच्या मागण्या राज्याच्या पटलावरती आल्यात याचा असणारा हे आम्ही यापासून आंदोलन सुरू करणार.
पुढचं पाऊल काय राहील तुम्ही
एक लक्षात घ्या, या सत या सत्तेला मस्ती आलेली, माज चढलेला आहे की आम्हाला मतदान पैशाच्या बळावर मिळत, लूटमारीची सरकार ही, आणि त्याच्यामुळे यांची जी मस्ती आणि माज आहे तो येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही उतरवणार.
एक छोट्या स्वरूपात निर्माण झालेला हा लढा आता राज्यव्यापी होत चाललेला आहे आणि आपले नेतृत्व मंगेश दादा साबळे यांना भेटायला अवघ्या जिल्हाभरच नव्हे तर महाराष्ट्रभरातून आता लोक यायला लागलेले आहेत.
शेतकऱ्यांची काय ताकद असते हे दाखवणार. धर्माधर्माचे भांडणं लावायचे, नसलेले धार्मिक दंगली उभा करायच्या, आरक्षणाचे वाद निर्माण करायचे आणि या ठिकाणी तुम्ही हे वाद निर्माण करून शेतकऱ्यांना एकटं पाडायचं.
मी इथं सर्वांचं विशेषतः स्वागत करतो. वैजापूरहूनही काही लोक इथं भेटीला आलेले आहेत.
तर शेतकरी आता एकत्र होणार, भूमिहीन एकत्र होणार, कष्टकरी एकत्र होणार, कामगार एकत्र होणार आणि यांना असणाऱ्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेत जनजागृती करून आम्ही बायकॉट करणार.
पाचोरा, हा गोंधळ करू नका प्लीज.
धन्यवाद तुमचा वेळ दिल्याबद्दल आमच्या तालुक्याला मंगेश साबळे.
आपले मंगेश दादा पाटील यांना आम्ही जाहीर पाठिंबा देण्यासाठी आलोय. दादांकडे आल्यानंतर आम्हाला असं वाटत होतं की राज्याचा जो मीडिया आहे या मीडियाने कुठेतरी याची दखल घेतली असेल, परंतु एका गोष्टीची फार शोकांतिका आहे की मंगेश दादा हा कोण्या आमदाराचा पोरगा नाही, मंगेश दादा हा कोणा खासदाराचा पोरगा नाही, तर तो एका
उसमें से वो माइक का डब्बा निकालना BOLTA JILHA का.
रस्त्यावर जातील.
सर्वसाधारण कुटुंबातला मुलगा असल्यामुळे कदाचित या पुढाऱ्यांना आणि या मीडियांना कुठेतरी लाज वाटत असेल, म्हणून ते आपल्या आंदोलनाला आणि आपल्या या उपोषणाला इथं मीडिया दखल घेत नाही.
आधार भाई बाईट देना.